5 ते 10 मिनिटं चालत आल्यानंतर रणमंडळ नावाचा जो किल्ला आहे, नळदुर्गचा उपकिल्ला, त्याचं मुख्य प्रवेश आपल्याला पाहायला भेटतं. आणि मुख्य प्रवेश वरी बघू शकता, वरी वरी त्या घोड्याचं किंवा काही चिन्ह आहे आणि त्या घोड्याच्या हातामध्ये तुम्हाला हत्ती धरला दिसेल. काय तो घोडा किंवा काहीतरी आहे, प्राणी आहे, त्या प्राण्यानं आपल्या हातामध्ये आपले हत्ती धरलाय, म्हणजे ती जास्त का आपली ताकद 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 दाखवायची ते निशाण आहे. अक्षरशः इतकं सुनसान आहे म्हणतो ना, एक सुद्धा माणूस इकडे नाही. इकडं सहसा कोणी येतच नाही. पाणी पाणी दाखवा, पाणी कोणी येत नाही. पाणी दाखव. वास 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 नाही, असं पूर्ण पाहिजे वास. त्या काळात पायऱ्या केल्या असतील का नाही? वासच नाही रे तरी.
हम्म.
आहे का तिकडला व्ह्यू केला का बरं? ए, हा बाय. आज तर चालेल व्हिडिओ गेला. पूर्ण दिसतंय, पूर्ण दिसतंय का रे? थोडं मागं सांगू जरा.
हम्म.
दिसतंय का?
हो. दमाने घसरत आहे.
घनदाट जंगल. जंगल म्हणण्यापेक्षा धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे जंगल नाही, पण सहसा कोणी येत नाही. कसला घनदाट आपले, कसला अप्रतिम मार्ग आहे बघा हा. म्हाताऱ्या माणसाला येणं शक्य नाही आजूबाजूला. जमाने येऊ. पाणी जाऊन जाऊन अशी चारी बनली, चारी. आपल्या गावाकडे शेतापाशी चारी असते का, चारी चारी बनली. मित्रांनो, तुम्ही एखाद्या भूत्या ठिकाणी गेला, भूत्या ठिकाणी, त्या भूत्या ठिकाणी रस्ते असा असते का व्ह्यू, असला व्ह्यू दिसायला लागला. जाळ्या बघा, ही जाळ्या आता ही आलेल्या वरी. अप्रतिम व्ह्यू. Come here, come here.
पुढे पण मागं जा. पैसे बघ, पाणी पाण्याचा हे आहे. सुरू केलं का? हे आहे रणमंडळ किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार आणि समोर गेले आहे बोरी नदी. बघू शकता नदीचं पात्र किती भव्य दिव्य आहे. पाण्याचा प्रवाह बहुत जास्त आहे. एखाद्या महापूर असा का महापूर, त्याला महापूर वाटत आहे. Number one, number one.